कर्मफळ आणि नियती. आपल्याकडून होणारी प्रत्येक शारीरिक व मानसिक कृती म्हणजे कर्म होय. आपले चालणे, बोलणे, पाहणे, ऐकणे, विचार करणे वगैरे प्रत्येक हालचाल ही कर्मातच येते. कर्माविना मनुष्य थांबूच शकत नाही. इच्छा असो की नसो, आपल्याकडून कर्म घडतच राहतात आणि ती कर्मे त्यांचा परिणाम आपल्याला भोगायला भाग पाडतातच. म्हणूनच कर्म घडले की कर्मफळ समोर पडलेच म्हणून समजा. एखाद्या वेळी कर्मातून सुटका होईल, परंतु कर्मफळातून सुटका होणे शक्य नाही. कर्म व कर्मफळाची गंमत अशी आहे की आपण सुखासाठी कर्म करतो व कर्मफळ मात्र दुःखमय मिळते. कारण कर्म आणि त्या कर्माचे कर्मफळ हे नियती ठरवत असते. आता आपण नियती म्हणजे काय ते बघूया. नियत म्हणजे ठरलेले जे आहे ते. जसे नियत कर्म करणे हे गीतेत महत्त्वाचे मानले आहे. जे नियत कोण ठरवतो हे बाजूला ठेवून जर अधिदैविक तत्वानुसार निश्चित असे त्यात बदल होऊ शकत नाहीत. तसा बदल करण्याचा अधिकार केवळ त्याच्याच जवळ आहे ज्याने ते निश्चित केले आहे, तो आहे परमेश्वर. नियती शब्दाचा अर्थ होतो जे घडणे पूर्वनियोजित आहे ते. आपल्या डोळ्यासमोर घडणाऱ्या घटना अवलोकन केल्या तर लक्षात येते की कर्मे फळताना नियती फार काटेकोर आणि कठोर असते. ती राजा म्हणत नाही की लहान मूल म्हणत नाही. हजारो गायी जरी असल्या तरी वासरू बरोबर आपल्या मातेकडेच पोहोचते. तशीच पूर्वकर्म कर्त्याला अचूक शोधून भोग भोगायला लावतात. अपघातात चिमण्या जीवांचे हातपाय तुटतात तर बॉम्बस्फोटात मोठ्या मोठ्या देशांच्या पंतप्रधानांचे मुंडके धडापासून वेगळे होतात. काटेकोर संरक्षणात असलेल्या नेत्यांच्या छातीत धाडधाड गोळ्या शिरतात तर दूधपित्या तान्ह्या मुलापासून आईलाच दूर नेऊन मृत्यू त्याची ताटातूट करतो. सती सावित्रींचा छळ, श्रीरामांचा वनवास, परमहंसांचा कॅन्सर, गुलाबराव महाराजांचे अंधत्व, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर, मीराबाई यांना समाजाने दिलेले त्रास ही सारी कर्मफलांची बोलकी उदाहरणे आहेत.
प्रत्यक्ष सूर्यपुत्र असून जन्मभर झालेली कर्णाची अवहेलना, देवमाता असून पोटची 7 अर्भके गमवावी लागलेली देवकी आणि आचार्यपद लाभूनही सबंध आयुष्य कष्टात काढल्यावर मृत्यूसमयीसुद्धा कंटकशय्येवर भोग भोगावे लागलेले भीष्म, या सर्वांना भगवंतांनी त्यांच्या भोगाची कारणे सविस्तर सांगितलेली. तेव्हा कर्मफळे किती अटळ असतात त्याची प्रचिती आली. मृत्यू राजा, रंक, स्त्री, पुरुष, लहान थोर असा काहीही भेद करत नाही. बुद्धिबळपटावर जरी राजा वजीर असला तरी खेळ संपल्यावर डब्यात भरताना प्यादी खाली आणि राजेसाहेब सन्मानाने वर असे कोणी भरत नाही, तर सर्वांना एकत्र कोंबले जाते. हे सर्व लक्षात घेऊन प्राण हे देहाला वश आहेत तोपर्यंत सत्कर्म, भगवंत स्मरण, नामस्मरण, दानपुण्य केलं पाहिजे. कारण देहपतनानंतर प्राणप्रिय पत्नी दरवाजापर्यंत, नातेवाईक स्मशानापर्यंत आणि देह हा चितेपर्यंत सोबत करतात. बरोबर येतात ती कर्मे, पुण्य आणि भगवंत नामाचे गाठोडे. त्यामुळे नेहमी सत्कर्म केले पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.